जुन्नर शहरातील हॉटेल सुधांशू जवळील एका दुचाकी चोरीचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. तरी व्हिडिओत दिसणारा इसम आपणास कुठेही आढळला तरी त्यांनी त्वरित जुन्नर पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. JANTA NEWS JUNNER.
त्या संदर्भात
आता तू
यानेच गाडी नेली,
स्पष्ट
येशील बघ.
यानेच गाडी नेली.
गाईडलाईन्स इश्यू केल्या.
हा, ये नाही गाडी नाही.
की एन्काउंटर झाल्यावर एफ I R नोंदवला गेला पाहिजे,
अभी तो आता देखा.
ठीक आहे, आया वापिस हो.
लेखी घटनाक्रम लिहिला गेला पाहिजे.
तो दुसरी गाडी पाहत होता हे बघ.
सोळा वेगवेगळ्या अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना आहे की स्वतंत्र न्यायिक
हा,
ते बघ, वाकून पाहतोय तो.
चौकशी झाली पाहिजे. त्या चौकशीच्या
पेट्रोल
पेट्रोल आहे का बघतोय.
वेळी मृतांच्या नातेवाईकांचा समावेश चौकशीच्या वेळेस
पेट्रोल बघतोय तो.
नाही यार.
करण्यात आला पाहिजे, त्यांना सगळी माहिती दिली पाहिजे. पोलिसांनी बळाचा वापर केला तो योग्य होता की अयोग्य होता, तो बळाचा वापर करणं
आता बघ, लख्या आला तिकडनं, ती वरतून आला. ही गाडी ना लख्याची.
हा, ही
का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये
आणि नाही
नाही.
असली पाहिजे.
ही नाही, ही
आता येईल, आता येईल, आता
आणि
नाही, ही पण ही पण आता येईल.
येईल.
ही नाही.
ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट जे आहेत त्यांच्याकडे हा सबमिट झाला पाहिजे.
उडीची गायला बरं काय बी.
त्यानंतर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की हा जो या
ते डीसी मध्ये
बघ
गाईडलाईन्स आहे कोर्टाच्या
देशी मध्ये पकडले जाणार तो.
कॅमेऱ्यापेक्षा शेटच्या मोबाईल जास्त क्लिअरिटी यार.
संदर्भात ज्या गाईडलाईन्स दिल्या
हा,
देशी मध्ये पकडले जाणार तो.
त्या कायदा म्हणून सगळ्यांनी पाळला पाहिजे असं
थर्टीन ना, थर्टीन ना, फोर्टीन
फोर्टीन.
सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं.
ना.
त्यांनी सांगितलं की आर्टिकल वन फोर्टी फोर
तो डिस्प्ले साधा आहे रे.
आणि आपल्या पोराला घेतला कोणता?
जे कॉन्स्टिट्यूशनचं आहे त्याच्यानुसार
फिफ्टीन.
तो थर्टीन होता.
हा देख.
हा कायदाच आहे असं समजून
हे बघ, आम्ही का?
हा, तुझे हे बघ लावली बघ.
या गाईडलाईन्स वापरल्या पाहिजे.
आला लाख्या आला,
हा, आलो. हे बघा,
संदर्भात
लाख्या आला.
हे बघा, मी आलो. हे बघा,
आणखी एक महत्वाची केस झाली, Piyush Gill versus
बस बस, संपला विषय आता, कळलं. लाख्या आला,
हे
state of Maharashtra.
लाख्या उतरला.
आणि या स्टेट या केसमध्ये जो सर्वोच्च
हे बघ, गाडी लावली बघ. बोलतो ना मी, गाडी तिथे लावली.
हा, आलं मला लक्षात मगाशी.
न्यायालयाने उल्लेख केला तो अत्यंत महत्वाचा आहे.
रुका भी है देख, रुका भी है देख.
त्यांनी सांगितलं की
नाही नाही, डायरेक्ट तो गल्लीत गेलाय.
मग मी आत गेलो.
एन्काउंटर म्हणजे राज्य पुरस्कृत दहशतवाद आहे. मग या दहशतवादाचं समर्थन करणारे तेव्हाचे उपमुख्यमंत्री
अबे आए देख, ये आएगी.
तो अंगाला मला भेटला ना, त्याला असा चोपणार मी.
देवेंद्र फडणवीस, तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सगळे पिल्लावळ हे सगळेजण दोषी आहेत की नाही?
नंतर
अरे ते बेवडा आहे बघ, आला परत
आला.
हो आला.
बरं का.
पद्धतीने गुन्ह्याला प्रोत्साहन देणे आणि गुन्ह्याचं कौतुक जाहीरपणे करणे,
कोण आहे पण तो?
घेतली.
कोण आहे तो?
त्यासाठी पेढे वाटणे आणि आरतुरे स्वतंत्र घालून देणे हे सगळं अत्यंत
अरे तुझी गाडी घ्या हे बघ.
डायरेक्ट डायरेक्ट गाड्या बसवली डायरेक्ट.
चुकीचं आहे. हे चित्र मान्य म्हणजे कोणताही राजकीय पक्ष असो हे चित्र असलं पाहिजे, हे आपण समजून घेतलं
पेट्रोल बघतो तो.
आपण त्यांनी गाडी चालू लोटूच द्या, लोटूच दिली.
पाहिजे. कारण की एक्झिक्युशन ज्याला म्हणतात आपण एन्काउंटर केली
ए बघ, मार गेले बघ, हे मार गेले बघ.
साई
हे
घाबरला तो का?
साई गेला साई.
लॉ आउट ऑफ ऑर्डर झालेला आहे याचं लक्षण आहे.
घाबरला तू.
त्यामुळे ह्या प्रकरणाची गंभीर दखल आता हायकोर्टाने घेतलेली आहे.
अरे बाप, तुझी आहे तुझी गाडी शून्य मीटर काढली त्यांनी.
परंतु माझं असं स्पष्ट मत आहे की पोलिसांना बळीचा बकरा ठरवणं हे नेहमीच
तो चालू करून घेऊन गेला मला वाटतं.
नाही नाही, ढकलीत दिली.
सोपं असतं. त्यामुळे पोलिसांना पाच पोलिसांना दोषी धरलेला याच्यामध्ये ते योग्यच आहे.
ढकलं नाही, ढकलत हा, ढकलत नाही मी.
परंतु तपास जोपर्यंत पूर्ण होणार नाही, जोपर्यंत या.